एका बाजूला विद्यापीठाचा पदवीदान समारंभामध्ये पुणेरी पगडी की फुले पगडी या चर्चा रंगल्या असताना दुसरीकडे विद्यार्थ्यांनी मात्र नवीन कुर्ता पायजमा आणि उपरणं या वेशभूषेला पसंती दिली आहे. तर दुसरीकडे जुना कोट आणि टोपी घालून देखील अनेक विद्यार्थी पदवी प्रदान सोहळ्यामध्ये उपस्थित होते. विद्यापीठातील विविध अभ्यासक्रमांची प-, पदवी मिळालेल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधी अश्विनी पवार यांनी.
सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाचा एकशे चौदावा पदवी प्रदान सोहळा आत्ता पार पडलेला आहे आणि यावर्षी पहिल्यांदाच काळा पायघोळ झळगा आणि टोपी याला सुट्टी देत कुठेतरी अशा प्रकारचा एक भारतीय पेहराव जो आहे तो जो जे गोल्ड मेडलिस्ट विद्यार्थी आहेत त्यांना दिलेला आहे. आणि या ठिकाणी पदवी घेऊन बाहेर पडणारे काही विद्यार्थी माझ्याबरोबर आहेत. अ, काही दिवसांपासून या सगळ्या ड्रेस कोडवरती एक वाद निर्माण झाला होता, मात्र कुठेतरी हा ड्रेस कोड आवडलेला दिसतो विद्यार्थ्यांना. त्यांची नक्की काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेऊयात. अ, काय सांगशील तू, आज तुला कुठली कुठली डिग्री मिळाली इथे आणि हा जो ड्रेस कोड आहे तुम-, तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही घातलेला तर कसं वाटतंय?
अ, मला आर्किटेक्चरमध्ये गोल्ड मेडल मिळालं आहे बी आर्च एक्झामिनेशनमध्ये. आणि अ, हो, म्हणजे काळा कुर् हे नेहमी घालतात कॉन्व्होकेशनला, हे एक आहे. पण एक आत्ता हा वेश पे पे हे घातल्यानंतर असं वाटतं आहे की हो, पारंपरिक पद्धतीने कॉन्व्होकेशन झालं आणि एक जे अ, विद्यापीठ वगैरे जे आपले जे मराठी कल्चर वगैरे जे आहे ते असं आल्यागत वाटतं आहे. स्टेजवरती पण जेव्हा सगळे त्या पोशाखात होते असं छान वाटत होतं बघायला.
पण मला सांग, यावरून वाद निर्माण झाला होता, कुठला ड्रेस घालायचा, त्याच्यावरून पगडी, फुले पगडी की, अ, पुणेरी पगडी, यावरूनही वाद झाला, त्या वादाविषयी तुला काय वाटतं?
अ, म्हणजे मला काय असं वाटत नाही की त्यात काही जास्त विष विषय चघळण्याची गोष्ट आहे. It's just coming to the culture and that is more important. Maybe this is one initiative the university has started and they can refine it later on eventually if they want to.
नक्कीच काही मुली आहेत माझ्याबरोबर. तू कुठली आज इथून, तू तर तीन तीन गोल्ड मेडल दिसत आहे तुझ्याकडे, कुठली पदवी मिळाली आहे तुला आणि या ड्रेस कोडबद्दल काय वाटतं तुला?
मी नगरहून आहे आणि मला बी कॉममध्ये फर्स्ट आल्याबद्दल तीन गोल्ड मेडल मिळालेत आणि हा ड्रेस कोड मला खूप आवडला. एक कल्चर कल्चरल वाटलं, चांगलं वाटलं घालून आणि म्हणजे सगळेच गोल्ड मेडलिस्ट ह्या युनिफॉर्ममध्ये होते, तर एक वेगळं काहीतरी केल्यासारखं वाटलं.
अ, काय वाटतं तुला एकूण, अ, आता जो वाद सुरू आहे त्याच्याविषयी काय वाटतं? म्हणजे फुले पगडी की, अ, पुणेरी पगडी, तर असं खरंच वाद असायला पाहिजे? म्हणजे एका बाजूला आपण म्हणतो की शिक्षण महत्त्वाचं, तर अशा विद्यापीठामध्ये असा वाद होणं कितपत योग्य वाटतं?
नाही, हे वाद योग्य वाटत नाही, पण ते हे सध्याचं युनिफॉर्म जे आहे सगळ्यांना आवडलेलं आहे.
ड्रेस कोडची आमची पहिली बॅच हा, याचा जास्ती आनंद होतो. आणि वाद असं म्हणलं तर की नाही, मला काही असं हे वाटत नाही की वाद करण्यासारखा हा विषय नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह अश्विनी पवार, झी मीडिया, Pune.